गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी सांगली रोड वडगाव बाजार समितीजवळ रस्ता करायचं काम सुरू आहे. हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. याकडे इचलकरंजी शहर वाहतूक शाखा मात्र दुर्लक्ष करते. या ठिकाणी वाहतूक पोलीस द्यावा अशी मागणी वाहनधारकांमधून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. शहरात चांगल्या पद्धतीनं रस्ते व्हावेत यासाठी खासदार आमदार फंडातून मोठा निधी येऊ लागलाय. त्यामुळे इचलकरंजी सांगली नाका ते पाटील मळा या रस्त्याचं काम सुरू करण्यात आले. हे रस्त्याचं काम संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे यड्राव फाटा ते महासत्ता चौककडून येणारी वाहतूक संथ गतीनं होऊ लागली आहे. या रस्त्यावरून शहराकडे येणारे वाहनधारक, कॉलेजचे, शाळेचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात येत असतात. या परिसरात कॉलेजही मोठ्या प्रमाणात आहेत. संध्याकाळी आणि सकाळच्या सुमाराला वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत होत असते. रस्त्याचं काम सुरू असल्यामुळं एकमार्गी रस्ता सुरू आहे. या ठिकाणी कोणताही वाहतूक कर्मचारी नसल्यामुळं सुमारे 2 तास वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. याचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय. काल या ठिकाणी वाहतूक कोंडीचा फटका 12वीच्या विद्यार्थ्यांना बसला. त्या विद्यार्थ्यांना परीक्षेला वेळेवर जाता आलं नाही, पण काही नागरिकांनी या विद्यार्थ्यांना या वाहतूक कोंडीतून मार्ग काढून त्यांना परीक्षेत पोहोचवलंय. या ठिकाणी वाहतूक पोलीस नसल्यामुळं ही वाहतूक विस्कळीत होतीये. या ठिकाणी कायमस्वरूपी 2 वाहतूक पोलीस असावेत अशी मागणी आता वाहनधारकातून होऊ लागली आहे. रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू करावं अशी मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे. वाहतूक पोलीस सध्या नाक्याबाहेर थांबलेले असतात, पण शहरामध्ये वाहतुकीचे 3-13 वाजले असताना वाहतूक पोलीस नाक्यावर काय करतात? शहरातल्या राजवाडा चौक तसंच कॉलेज इथं सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात असते. या ठिकाणी कधीही वाहतूक पोलीस हजर नसतात. वाहतूक पोलीस नेमके असतात तरी कुठं? वाहतूक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक या सर्व समस्येवर जातीनं लक्ष देणार का? जर नाही दिलं तर वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्यांनी दिली आहे.